आणि स्वतःच्या कौशल्याच्या आधारे कमवतात, त्यांना एक प्रकारे त्यांना ॲप्रिसिएशन देणं, त्यांची नोंदणी करणं हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून मोदी सरकारने काय ठरवलं की जे आधीच काम करत आहेत त्या प्रकारचं त्या प्रकारच्या कामाचं त्यांचं नोंदणीकरण हे सरकारी ह्याच्याद्वारे करायला पाहिजे. आता उद्या तुमच्या मुलाला सांगितलं की बघ ह्या नोंदणीद्वारे तुला जर का अमेरिकेला जाऊन स्वतः सलून काढायला मिळेल तर तो जाईल की नाही? पण तुम्ही सांगितलं माझ्या सलूनवर बस, तर बसेल नाही बसणार, पण त्याला तिकडे करायला ते आवडेल, हो की नाही? म्हणजे हे कधी शक्य होईल? जर का तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असेल, तुम्ही जर का त्याला ती मा-, वाट मोकळी करून दिली, त्याला जर का ते ओरिएंटेशन तुम्ही दिलं, तिला जर त्याला जर का तुम्ही मार्ग दाखवला तर ते करू शकेल. कळलं की तुमचे असोसिएशन आहे. मी त्यांना तेच सांगत होते. म्हणजे मी मी जिकडे बा ब्युटी पार्लरला जाते मुलुंडला, तिथे संदीप नावाचा ब्युटिशियन आहे, आपलं हेअर ड्रेसर आहे, खूप चांगलं काम करतो तो, म्हणजे खरंच खूपच सुंदर काम करतो. तर त्याला मी म्हटलं अरे बाळा, तू आमच्याकडे अशा योजना सुरू आहे, तुमचा रायगडचा जो ग्रुप आहे त्यांचा नंबर मला दे, मी त्यांना सांगते आमच्याकडे येऊन प्रशिक्षण घेऊन तुम्ही सरकारचं सर्टिफिकेट घ्या, त्याचा तुम्हाला उपयोगाला येईल ना, कर्ज मिळू शकतं, तुम्ही कर्ज घेऊच नका, तुम्हाला कर्ज घ्यायची वेळ येऊच नाही आहे, पण जर का काही त्यांचे आधार असतील काही द्यायला तर ते तुम्हाला मिळू शकतात, पुढे मुलांना प्रशिक्षण देण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकेल, आधार कार्डावर त्याची नोंदणी होऊ शकेल. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपण आपल्या असोसिएशन तर्फे प्रयत्न केले पाहिजेत असं मला वाटतं. मी यांना नेहमी सांगते की अशा कमीत कमी आपण चाळीस असोसिएशन ह्या आयडेंटिफाय केल्या पाहिजेत, म्हणजे आपल्याकडे असल्या पाहिजेत, आणि चाळीस चाळीस असोसिएशनचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर आपण संपर्क केला पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की तुमच्या लोकांच्या नोंदण्या करा. आणि नुसतं करा सांगून आशीर्वाद देऊन उपयोगाला येत नाही ना, आशीर्वादाबरोबर प्रसाद पण पाहिजे, नाहीतर नुसता आशीर्वाद काय खायचा.